तर नमस्कार, आज आपण गोंदवले गणाच्या अपक्ष उमेदवार अश्विनी भिसे यांच्याशी थेट संवाद करणार आहोत. चला तर जाणून घेऊया अश्विनी भिसे आपल्याशी काय बोलणार आहेत. नमस्कार. काय सांगाल, आपण गोंदवले गणातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर कशा पद्धतीने आपला विकासाचे मुद्दे असणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी अश्विनी नवनाथ भिसे. गोंदवले गणाचा विकास हाच माझा ध्यास. गोरगरिबांच्या मुलांना आज आज कुठल्याही स्कीमा मिळत नाही, वृद्ध माणसांना कुठल्याही स्कीमांची माहिती पडत नाही, पेन्शन किंवा अजून कुठल्याही कोणत्याही अडअडचणी येतात, त्यांच्या अडअडचणी सोडवण्यासाठी मी गोंदवले गणातून अपक्ष उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. आणि माझा ध्यास एकच आहे की जनतेचे प्रश्न सगळे सुटावेत, यासाठी मी अपक्ष उमेदवारी फॉर्म भरलेला आहे.
तर आपलं या गोंदवले गणातून अपक्ष उमेदवारीचं नेमकं विजयी विजन काय असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता या 2 दिवसात मी फिरताना मला म्हणजे खूप असे मुलं वगैरे म्हणजे दिसली की जे त्यांना शैक्षणिक अडचणी येतात, कारण शैक्षणिक अडचणीमध्ये त्यांना कुठल्याही गोष्टीचं स्कीमा किंवा कुठल्याही गोष्टीचे काही मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांचे शिक्षणाबाबतीत त्यांना खूप अडचणी यायला लागल्यात आणि त्यांच्यापर्यंत त्या स्कीमा पोचत नाहीत. त्याच्यामुळं गोरगरिबांची मुलं जास्त म्हणजे जास्त प्रमाणात अशिक्षित राहिल्यासारखे आहेत. त्यांच्यासाठी माझं एकच आहे की त्यांच्यापर्यंत त्या स्कीमा पोचवणे आणि त्यांचं त्या स्कीमेमार्फत किंवा त्या योजनेमार्फत त्यांचे शिक्षण वगैरे पूर्ण व्हावे, हे माझे ध्यास आहे. त्यासाठी माझे पुढचे नियोजन चालू आहे, त्यासाठी मी हे करत आहे.
तुम्ही आता जनतेला काय आवाहन कराल?
मी जनतेला एवढंच आवाहन करेन की येत्या 7 तारखेला छत्री या चिन्हासमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.